नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन फूड ब्लॉगमध्ये. कोथरूड कर्वे पुतळ्याजवळ असलेल्या ब्रूबेरी कॉर्नर येथे आलो आहोत. यांच्याकडे डेझर्टमध्ये fresh fruit cream, ice cream आणि विशेष म्हणजे आईस्क्रीममध्ये गडबड आईस्क्रीम ही यांची स्पेशालिटी आहे. मिल्कशेकमध्ये यांच्याकडे फ्रूट बेस्ड मिल्कशेक मिळतात. त्याचबरोबर पिझ्झा, pasta, बर्गर अगदी योग्य किमतीला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये ते आपल्याला कोणती रेसिपी दाखवणार आहेत ते बघूया आणि अशाच प्रकारच्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो, श्वेता खामकर here. माझ्या ब्रँडचं नाव आहे ब्लूबेरी कॉर्नर, जे लोकेटेड आहे कर्वे पुतळ्याच्या इथे कोथरूडमध्ये. आपल्याकडे फ्रूट अँड क्रीम मिळतं, जे महाबळेश्वरला फेमस आहे त्या टाईपमध्ये. आईस्क्रीममध्ये आपल्याकडे गडबड आईस्क्रीमचं ऑप्शन आहे. इवन आपण मस्तानी पण देतो. मस्तानीमध्ये पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. बाकी तुम्हाला आईस्क्रीमचं ऑप्शन आहे. स्नॅक्समध्ये तुम्हाला पिझ्झा, pasta आहेत, सँडविचेस आहेत, जे ग्रिल्ड, नॉन ग्रिल्ड दोन्ही ऑप्शन्समध्ये आहेत. बाकी मग तुम्हाला बन मस्का, चहा, टोस्ट, गार्लिक ब्रेड हे सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण बेसिकली जे यूज करतो, जे काही प्रोडक्ट्समध्ये यूज करतो, ते जनरली आपलं अमूल किंवा पार्मेसन चीज जे पास्तामध्ये वगैरे आपण यूज करतो. सो आपण जे काही प्रोडक्ट्स यूज करतो सगळे ब्रँडेड असतात. आपल्याकडे जास्त करून फ्रूट अँड क्रीम, गडबड आईस्क्रीम हे सगळे ऑप्शन्स जे आहेत ते आईस्क्रीममध्ये फेमस आहेत, जे खूप लोकांना आवडतात पण. आणि आपल्याकडे स्नॅक्समध्ये जे आहे त्याच्यामध्ये पिझ्झा आहे, जो आपला बेस्ट सेलर आहे, पिझ्झा, pasta हे ऑप्शन्स आपल्याकडे खूप छान अवेलेबल आहेत. ते ट्राय करून बघा नक्की. आपले हे जे प्रोडक्ट्स आहेत ते ट्राय करण्यासाठी आपल्या आउटलेटला नक्की व्हिजिट करा. Blueberry Corner, shop number 1 and 2, near Karve statue, Kothrud, Pune येथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल.
pasta जो पेस्टो सॉसमध्ये असेल, त्यासाठी लागणारे आपल्याला कुकिंग ऑइल घेतलेलं आहे. कुकिंग ऑइल हलकसं गरम करावं लागेल. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण वेजीज ऍड करतोय. या वेजीज व्यवस्थित कुकिंग ऑइल मध्ये तुम्हाला टॉसिंग करून घ्यायला लागतील. त्यानंतर आपण त्यात पाणी ऍड करतोय. पाणी ऍड केल्यानंतर आपल्याला भाज्या व्यवस्थित त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायला लागतील. सोबतच आपण व्हाईट सॉस ऍड करतोय त्यात.
त्यानंतर आपण त्यात कुकिंग क्रीम ऍड करत आहोत. हे सगळं थोडं व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. त्यानंतर आपण प्रोसेस चीज ग्रेट करून टाकत आहोत. आपण हे जे चीज वापरतो हे अमूल प्रोसेस चीज आहे. आपल्याकडे तयार होणारे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते सगळे अमूल बटर आणि अमूल चीज मध्ये होतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्सअप पडलेले आहेत. त्यानंतर थोडेफार मसाले ऍड करून आपण ॲरोमॅटिक पावडर टाकत आहोत. हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊन एकजीव करायचंय. आता यात आपण पेस्टो पेस्ट ऍड करणार आहोत. पेस्टोमध्ये बेसिक इन्ग्रेडियंट्स असतं बेसिल आणि चिली फ्लेक्स वगैरे याचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बेसिल आणि कोरिअंडर ऍड केलेला आहे. आता आपण याच्यात बॉइल्ड pasta टाकत आहोत.
Pasta कोणता वापरतो ते पण सांगा.
Pasta जो आपण वापरतो तो डेलमोंटेचा रिगेटवाला पास्ता वापरतो, जो होल व्हीटवाला असतो. त्यात मैद्याचे कंटेंट काहीच नाहीयेत, पूर्णपणे हेल्दी पास्ता आहे. एक 10 मिनिटं आपल्याला हे सगळं इन्ग्रेडियंट जे आहे ते बॉईल करायचे आहेत. एक 10 मिनिटात आपला पास्ता तयार होऊन जाईल. आता आपण बनवतोय kiwi fresh fruit and cream. यासाठी लागणारे आपल्याला जी कट केलेली किवी, किवीचा सिरप जो आपण किवीचा क्रश म्हणू शकतो, जो किवीच्या फ्रूट पासूनच बनतो. यामध्ये आपण टाकलेला आता व्हिपिंग क्रीम जी ऑलरेडी व्हिप केलेली आहे. क्रीम टाकल्यानंतर आपण त्यात फ्रूट टाकत आहोत. परत हलकासा क्रश. त्यानंतर यात व्हॅनिला आईस्क्रीम पडत आहे. पुन्हा एक लेअर फ्रूटची येईल. पुन्हा वरतून किवीचा क्रश येईल. आणि लास्टली आपण व्हिप क्रीमने टॉपिंग करणार आहोत. आणि त्यानंतर वरती आपण परत फ्रूटनं टॉपिंग करणार आहोत. तर हा आपला किवीचा ग्लास तयार आहे, kiwi fresh fruit and cream.